महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मार्फत संथ गतीने सुरू असलेल्या भुयारी गटार कामाची आमदार फारुख शहा यांनी केली पाहणी. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मार्फत संथ गतीने चालू असलेल्या भुयारी गटार योजनेच्या कामाची पाहणी धुळे शहराचे आमदार फारुख शाह यांनी सर्व संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांसह आज बुधवारी 17 जुलै रोजी SSVPS महाविद्यालय, जुना आग्रा रोड येथे पाहणी दौरा केला. या पाहणी दौऱ्यात आमदार फारुख शाह यांच्या सोबत धुळे महानगरपालिकेच्या आयुक्त अमिता दगडे पाटील, निकम कार्यकारी अभियंता MGP, SN Wankhede उपअभियंता MGP, Dharmendra Zalte उपअभियंता सार्वजनिक बांधकाम, धीरज इसे उपअभियंता सार्वजनिक बांधकाम, राहुल पाटील कनिष्ठ अभियंता सार्वजनिक बांधकाम, अमोल चव्हाण कनिष्ठ अभियंता सार्वजनिक बांधकाम, निखिल कौठळकर सहाय्यक अभियंता, चंद्रकांत उगले सहाय्यक अभियंता मनपा, सईद बेग, डॉक्टर दीपश्री नाईक, नासिर शाह, डॉक्टर बापूराव पवार, इक्बाल शाह, मोहम्मद युसुफ पापासर, रफिक शाह, आसिफ पोपट शाह, समीर मिर्झा, रियाज शाह, पवन देशमुख, निलेश जाधव आदी उपस्थित होते. यावेळी MGPच्या अधिकाऱ्यांनी 15 ऑगस्ट पर्यंत धुळे शहराचे आमदार फारुख शहा यांना हे काम पूर्ण करण्याची डेडलाईन देण्यात आली आहे, अशी माहिती धुळे शहराचे आमदार फारुख शहा यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
जुना मुंबई आग्रा महामार्गाच्या कामाची पाहणी केलेली आहे आणि इथे जे MJPकडून ड्रेनेज लाईनचा काम सुरू होता, तो अत्यंत संथ गतीने सुरू होता आणि त्यानिमित्ताने आम्ही त्या MJPचे जे अधिकारी आहे, कार्यकारी अभियंता निकम साहेब, तसेच महापालिकेचे आयुक्त अमिता मॅडम आणि सार्वजनिक बांधकामाचे जेवढे अधिकारी आहेत त्या सर्वांना सोबत घेऊन आणि इथे पाहणी दौरा केलेला आहे. कारण की आता आम्ही मागच्या जे मार्चच्या बजेटमध्ये नगावबारी चौफुलीपासून ते मोठ्या पुलापर्यंत रस्ता डांबरीकरण करणे, तसेच डिवायडर वगैरे आणि सुशोभीकरणासाठी तब्बल 12 कोटी रुपये मी मंजूर करून आणलेले आहे. आणि त्याचप्रमाणे आता इथे आपण ज्या मी उभा आहे तिथून हत्तीडोपर्यंत, म्हणजे SSVPS कॉलेजच्या बाजून हत्तीडोपर्यंतचा हा जो रस्ता आहे, त्याच्या डांबरीकरण, काँक्रिटीकरणासाठी मी 6 कोटी रुपये मंजूर करून घेतलेले आहे आणि या दोघी कामांचा शुभारंभ लवकरात लवकर व्हावा यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे. आता जे MGPचे अधिकारी आहे, त्यांनी ह्या कामासाठी आम्हाला 15 ऑगस्टपर्यंतची डेडलाईन दिलेली आहे. 15 ऑगस्टपर्यंत हा SSVPS college समोरचा जे रस्ता आहे आपला, जे जे त्यांनी खणलेला आहे, ते ड्रेनेजचं काम ते पूर्ण करतील आणि मग नंतर आम्ही त्या दोन्ही कामांचा शुभारंभ आम्ही करणार आहोत. आज ह्या कामाच्या पाहणी दौराप्रसंगी माझ्यासोबत आमचे नगरसेवक सईद बेग, तसेच आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, इक्बाल भाई शाह आणि अनेक कार्यकर्ते माझ्यासोबत इथे उपस्थित आहेत.